नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नऊ बारा खटाव मैदानातील एकूण एकोणसाठ गट पळून झाले आहेत आणि आता सेमीचा थरार आपल्याला बघायला भेटणार आहे. चला तर बघूया काही टॉप नंदींच्या सेमी. तर मित्रांनो, आज घरणिकीचा राजा आणि हरणे एवन जोडी पाळली. ही जोडी सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक चारवरून आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि साखरवाडी बावऱ्या ही गाडी आपल्या सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक नऊवरून पब्लिकने गाडी लागली आहे. त्याच्यानंतर मानगरकरांचा वादल आपला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनवरून पळताना दिसणार आहे. त्याचा पायरा आहे वॉन्टेड. त्याच्यानंतर शिरसवडीची रायफल आपला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनवरून मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर भोपर्डीकरांचा लाडू आपला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचवरून पळताना दिसणार आहे. त्याच सेमीमध्ये मित्रांनो आपला वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसणार आहे सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातवरती. तर भोपर्डी लाडू विरुद्ध वेगाचा शेवट सर्जा ही एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला मिळेल. त्याच्यानंतर भोलाशंकर आपला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक आठवरून मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील असेच टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, हे आहेत काही टॉप नंदींचे सेमी. सेमी चारसुद्धा टफ होणार आहे. त्याच्यानंतर सेमी तीनमध्ये सुद्धा राजाने हरण्याची गाडी आहे, तीसुद्धा गाडी टॉप आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.